उसानं भरलेला ट्रक पलटी होऊन छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री 1 वाजण्याच्या सुमारास भीषण असा अपघात झालाय. या अपघातात 6 मजुरांचा मृत्यू झालाय. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. कन्नड पिशोर रस्त्यावर उसाचा ट्रक पलटी होऊन यामध्ये भीषण अपघात झालाय. पलटी झालेल्या ट्रक खाली सापडल्यानं अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय तर 8 जण गंभीर जखमी झालेले आहेत. उसानं भरलेल्या ट्रकवरून 14 मजूर बसून प्रवास करत होते. अचानक ट्रक पलटी झाल्यानं मजूर उसाखाली दबलेत. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं काही जणांना वाचवण्यात यश आलंय, मात्र 6 मजुरांचा मृत्यू झालाय. उसानं भरलेल्या ट्रकवर हे सगळे मजूर बसलेले होते. त्यांच्या अंगावर ऊस पडून त्यात दबल्यानं घटनास्थळी चौघांचा मृत्यू झालाय तर उपचार सुरू असताना दोघांचा मृत्यू झालाय. उर्वरित मजुरांवर वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सानप यांनी दिली आहे. सर्व मजूर कन्नड तालुक्यातील सातखुंड येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे.